Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
Solapur Pune महामार्गावर असलेल्या टेंभुर्णीतील मार्केटमधून भाजीपाला खरेदी करण्यासाठी टमटममधून येत असताना मागून आलेल्या पिकअपने जोरदार धडक दिल्याने टमटम उलटला. यात मोडनिंब येथील भाजीपाला विक्रेता गंभीर जखमी होऊन ठार झाले आहेत. सिकंदर रसूल तांबोळी, वय वर्ष साठ, राहणार मोडनिंब, तालुका माढा असे अपघातात ठार झालेल्या भाजीपाला विक्रेत्याचे नाव आहे. सिकंदर तांबोळी हे मोडनिंब येथे भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतात. रविवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास सिकंदर तांबोळी हे टमटममधून भाजीपाला खरेदी करण्यासाठी निघाले होते. सोलापूर पुणे महामार्गावरील वेणेगाव नजीक आले असता मागून भरधाव वेगाने आलेल्या पिकअपने म्हणजेच गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एफ पन्नास चौऱ्याऐंशी याने टमटमला जोराची धडक दिली. त्यामुळे टमटम रस्त्यावर उलटून सिकंदर तांबोळी यांच्या डोक्यास, पोटाला व उजव्या हाताला गंभीर मार लागला. रुग्णवाहिकेतून सिकंदर तांबोळी यांना टेंभुर्णीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी तातडीने हलवण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला आहे. सोहेल जाफर तांबोळी यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून तपास पोलीस हवालदार गणेश जगताप हे करीत आहेत.